रुई जिल्हा परिषद मतदारसंघाचे लोकप्रिय आणि सर्वसमावेशक नेतृत्व माननीय प्रमोद कदम यांच्या प्रचारार्थ आज तेवण येथे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा म प्रचंड उत्साहात संपन्न झाला. मागील तीस वर्षे ज्यांनी समाजकारण हेच व्रत म्हणून काम केले, त्यांचा प्रवास ग्रामपंचायतीपासून ते विधानसभेच्या संघर्षपर्यंत राहिला आहे. अशा आपल्या हक्काच्या माणसाला आता जिल्हा परिषदेत पाठवण्यासाठी जनता सज्ज झाली आहे. आजची ही गर्दी, हा उत्साह आणि हा जल्लोष विजयाची नांदी आहे. या अनुषंगाने सर्वांनी दाखवलेले प्रेम शब्दात मांडणे कठीण आहे. हे कार्यालय आता जनसेवेसाठी खुले असेल. या कार्यालयाचे उद्घाटन गावचे प्रथम नागरिक, तेवणीचे सरपंच माननीय राजेश पाटील यांच्या हस्ते तसेच माजी सरपंच माननीय महादेव कोळी यांच्या हस्ते पार पडले. संपूर्ण गाव आपल्या माणसासाठी पहिल्यांदा एकत्र झाल्याचे चित्र बघायला मिळाले. यावेळी सुकुमार चव्हाण, चंद्रकांत चौले, चंद्रकांत पाटील, दादासो गायकवाड, सुभाष माने, योगेश कुमार, योगेश कुंभार, संजय कांबळे, निवास कोळी, नवरंग चव्हाण, सुंदर माने, बाबुराव जाधव, नानी चव्हाण, सिंधुताई माने, अरुणा कुंभार, तरुण व ग्रामस्थ उपस्थित होते. चला, विकासाच्या या पर्वात सहभागी होऊया.